उमरेड बायपास चौकात यायच्या कधी चौक्या नाही दिसणार यायला थांबवण्यासाठी. उमरेडची पोलीस यंत्रणा काम करते. पोलीस स्टेशनच्या समोर ट्रॅफिकवाले उभे राहून सामान्य लोकांना ट्रिपल सीट डॉक्युमेंट चेक करतील. का हो, कधी ट्रकचे डॉक्युमेंट चेक करताना चौकी लावून इथले पोलीस यंत्रणा बायपास चौकात दिसली नाही का? पैसा दे येतात म्हणून? अरे, ते यंत्रणा खऱ्या अर्थाने जो सरकारच्या लाखो करोडो रुपये डुबवत आहे त्याच्यासाठी लावा. सामान्य जनतेला तिथं पोलीस स्टेशनच्या समोर उभे राहून त्रास देतात आणि त्यांच्याकडून चालन फाडतात. नमस्कार, मॅक्स विदर्भ न्यूज नेटवर्कमध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. आज विषय वाळू तस्करांसंदर्भात. वाळू तस्करांसंदर्भात प्रशासन कितीही रोखण्याचा प्रयत्न केला तरी हे वाळूवाले थांबायचं नाव नाही. थांबत यासाठी नाही, कारण प्रशासकीय यंत्रणेला एंट्रीच्या नावाने हे भरमार पैसे देतात. पैसे खाणाऱ्यामध्ये सगळे विभाग आहे की जे जे लोक यांना रोखू शकतात त्या त्या डिपार्टमेंटला यायला एंट्री करूनच्या माध्यमातून पैसा जातो. हा एंट्री जमा करणाराही वर्ग हा स्वतः ट्रक मालक, हा बाकी ट्रकवाल्यांकडून पैसा जमा करून महसूल विभाग, पोलीस विभाग, RTO, जे कोणी यंत्रणा या रेती संदर्भातल्या गाड्या थांबवतात त्यांच्याकडून पैसे जमा करतात एंट्रीच्या नावावर आणि या डिपार्टमेंटला देतात. महत्वाचा विषय, भिवापूर मार्गे उमरेडवरून नागपूरकडे जाणाऱ्या रेतीच्या गाड्या या कुठंतरी कारवाया भिवापूरमध्ये जर वाढल्या, उमरेडमध्ये वाढल्या, ह्या थातूर मातूर दाखवण्याच्या कारवाया असतात. वाढल्या म्हणजे धातूर मातूर दाखवण्याच्या. मग त्यात वाळू तस्कर हे जर भिवापूर उमरेडमध्ये त्रास होत असेल तर मग यांच्या गाड्या वळतात कांपा भिसी मार्गे. मग तिथून कांप्यावरून भिसी, भिसीवरून मांगरूळ फाटा ते उमरेड मार्गे, मग इकडे नागपूर किंवा मग तिकडून सिरसी मार्गे वर्धा गिरड रोड. या सगळ्या याच्यात आमच्याकडे काही व्हिडिओ आहेत जे अधिकाऱ्यांच्या गाड्या समोरून रेतीचे ट्रक भरलेले, ओव्हरलोड, रॉयल्टी नसलेले ट्रक हे पास होतात, हे रोज होतात.
महत्वाचा विषय यामध्ये जे या यंत्रणेने कारवाई करायला पाहिजे ते एक दोन जे एंट्री देत नाही, जे पैसे देत नाही यांना, त्यांच्या थातूर मातूर दोन चार पाच ट्रकावर कारवाई दाखवतात, त्यांचे ट्रक जमा होतात आणि जे एंट्री पैशाच्या नावाने यांना देतात ते ट्रक यांच्या समोरून निघतात. मग RTO जरी असला तरी पोलीस विभागाचे ते मग समोरून निघतात. महसूल विभाग महत्वाची गोष्ट, यांच्यावर कारवाई करत का नाही? आणि याच्या वरदहस्त यांच्यासोबत काही राजकीय लोकही मिळून आहे. हे ट्रक मालक स्वतः यांच्यासोबत या अधिकाऱ्यांचे खूप मधुर संबंध. तुम्ही कधीही पाहाल, उमरेडच्या तहसीलमध्ये जा, हे वाळू तस्कर यांचे संबंध तिथल्या महत्वाच्या पदावर असलेल्या अधिकाऱ्यांसोबत हे कॅबिनमध्ये बसून दिसतात मस्त चौकडी. यांचे इतके मधुर संबंध असं वाटतात की यांचे नातेवाईक आहे ते, आणि त्यांची चहलपहल दिवसभर असते. हे सामान्य लोकांना दिसत आहे. प्रशासकीय यंत्रणा इतक्या घाणेरड्या पद्धतीने काम करत असेल आणि करोडो रुपये सरकारच्या ह्या महसूलच्या रेती तस्करांच्या माध्यमातून हा बुडत आहे. करोडो रुपये रॉयल्टी नसतात त्या, तो जो रॉयल्टीचा पैसा आहे तो सरकारकडे जमा होतो, तो जमा नाही होत आणि याच्यात मस्त गळगंप पैसे कमवून राहिले हे अधिकारी वर्ग. हा थांबणार कसा विषय? मध्यंतरी फक्त SP Scott म्हणून याची थोडीशी दहशत होती, तेच लोक एंट्री नाही घेत म्हणजे पैसा नाही घेत असं म्हणणं, आणि बाकी सगळी यंत्रणा म्हणजे काही दिवस SPच्या धाक राहिला, आता SPच्या धाक राहिला नाही. सरेआम सुरू आहे ह्या रेती माफियांचं काम आणि हे अधिकारी वर्ग वगैरे वगैरे भरघोस पैसा कमवत आहे. हाच या बातमीमागचा उद्देश. आणि हे जेवढे महत्वाचे अधिकारी आहेत, हे का आपल्या ऑफिसमध्ये बसून झोपा काढतात? सर्रेआम ट्रक जे आम्ही आता व्हिडिओ दाखवून या रोडनी पास होतात, उमरेड शिवाय हे नागपूरला जाऊ नाही शकत. उमरेड बायपास चौकात यायच्या कधी चौक्या नाही दिसणार यायला थांबवण्यासाठी. उमरेडची पोलीस यंत्रणा काम करते, पोलीस स्टेशनच्या समोर ट्रॅफिकवाले उभे राहून सामान्य लोकांना टिबल सीट डॉक्युमेंट चेक करते. का हो, कधी ट्रकचे डॉक्युमेंट चेक करताना चौकी लावून इथले पोलीस यंत्रणा बायपास चौकात दिसली नाही का? पैसा ते येतात म्हणून? अरे, ते यंत्रणा खऱ्या अर्थाने जो सरकारच्या लाखो करोडो रुपये डुबवत आहे त्याच्यासाठी लावा. सामान्य जनतेला तिथं पोलीस स्टेशनच्या समोर उभे राहून त्रास देतात आणि त्यांच्याकडून चालन फाडतात. महसूल विभागाचे यंत्रणा, जे कोणी अधिकारी असन महत्वाचं ऐका, त्याच्यासोबत हे रेती मालक, हे माफिया, रेती ट्रकवाले माफिया यांच्यासोबत इतके लागेल असे संबंध दिसतात. सामान्य माणूस काम करायला येणारा बाहेर पण याच्यासाठी खुर्च्या लागून राहतात त्याच्या कॅबिन.
हेच आजच्या बातमीचा उद्देश. आणि हे सगळं थांबावं. येणाऱ्या काळात आम्ही वारंवार उमरेडवरून कसे रेतीचे ट्रक पास होतात हे दाखवू, कोण अधिकारी एंट्र्या घेतात हे दाखवू, काही व्हिडिओ तसेही आमच्याकडे आले आहे, येणाऱ्या समोरच्या ह्याच्यात तेही दाखवू. म्हणून हे ताबडतोब बंद व्हावं हे या बातमीमागचा उद्देश. आणि सरकारचा जो करोडो रुपये डुबत आहे या रॉयल्टीच्या माध्यमातून, की बिना रॉयल्टीने हे या रेती सगळ्या येऊन राहिल्या, हे कुठंतरी थांबावं. धन्यवाद. मॅक्स विदर्भसाठी मी पवन शिंगणे. आमच्या चॅनेल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.